जवळजवळ चौदा ते पंधरा घंटे आले पाऊस हा उघडायचं काम नावच घ्यायना. असा पाऊस झाला का हे कधी सत्तर ऐंशी वर्ष असा पाऊस झालाच नाही इकडं. घरादारात पाणी हे गुरं वाहून गेलेत काही.
बर.
पिकं तर विषय सोडून द्या तुम्ही. अक्षरशः काही लोक रात्री आमच्या गावात झाडावर राहतोय, आम्ही सकाळी काढली आम्ही मस्त मागायला फुल तयार आहेत. आमचा खरोखर जमीन राहिली नाही, आता पिकाच्या बाजूला राहिली, गुरं गेले माणसाचे काय झाले. फक्त प्रश्नाला जर काळजी असली तर खरोखर ते आम्हाला दोन आर्थिक मदत द्यावं.
राज्यभर मुसळधार पावसाने हजेरी लावली असून ahilyanagar जिल्ह्यामध्ये देखील अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. pathardi तालुक्यातील करंजी गावामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी बघितलं तर शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतीमध्ये अक्षरशः पाण्याने नदीचं स्वरूप प्राप्त केलेलं आहे. अनेक ठिकाणी फळबागा असो किंवा पिका असो हे अक्षरशः पाण्याखाली गेलेले आहेत. त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान देखील झालेलं आहे. गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पावसामुळे या ठिकाणी अनेक ठिकाणी नद्यांना देखील अ, मोठं पाण्याचं स्वरूप आलेलं आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूयात. दादा, एकंदरीत कालपासून झालेल्या पावसामुळं काय क- शेतीचं कसं नुकसान झालंय, काय सांगाल?
आता एक तर जवळजवळ चौदा ते पंधरा घंटे आले पाऊस हा उघडायचं काम नावच घ्यायना. असा पाऊस झाला का हे कधी सत्तर ऐंशी वर्ष असा पाऊस झालाच नाही इकडं. हे आमचे जुने म- वडील आजोबा सांगते. पण यामुळं झालं काय, सध्या सध्या काय शेतकरी सोयाबीन, उडीद, बाजरी, मका, फळबाग हे आज डाळिंब तोडायला, हे संत्रा हे तोडायला, हे साऱ्या पूर्ण पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि अक्षर आज असं झालं का म्हणजे गावाचा संपर्क तुटलेला आहे, पूर्ण नदी वाडे हो- होत आहेत. आणि साऱ्यात महत्त्व तुम्हाला सांगू का, जमीनच राहिलेली नाही, पूर्ण सारे माती निघून गेली. डोंगर पट्ट्याचा भाग आहे आमचा. आणि त्याच्या डोंगर पट्ट्यापासून काय होतंय, जे पाऊस जास्त प्रमाण काय झालं डोंगरात झाल्यामुळे काय झालं, जे नदी नाला रूप आलं ना, यांनी अशी जमीन ठेवलेली नाही. घरादारात पाणी हे गुरं वाहून गेलेत काही.
बर
पिकं तर विषय सोडून द्या तुम्ही. अक्षरशः काही लोक रात्री आमच्या गावात झाडावर राहतोय, आम्ही सकाळी काढलीत, पाहून काढले. हा हे पण सांगतो.
एकंदरीत प्रशासनाला काय मागणी करणार, हे झालेल्या नुकसानीचं प्रशासनाने काय केलं पाहिजे?
एक तर सारात महत्वाचा प्रश्न मागण्यापेक्षा का त्यांनी परिस्थिती बघून आहे का द्यायला पाहिजे काहीतरी. आमचं जे नुकसान झालं हे तुम्हाला जर ती जाणीव असली तर तुम्ही आमच्या मस्त मागायला फुल तयार आहेत. आमचा खरोखर जमीन राहिली नाही, आता पिकाच्या बाजूला राहिली, गुरं गेले माणसाचे काय झाले. फक्त प्रश्नाला जर काळजी असली तर खरोखर ते आम्हाला दोन आर्थिक मदत द्यावं, ही आमची फार इच्छा आहे.
अं, तुम्ही अं, एकंदरीत कोणी प्रशासकीय अधिकारी कोणी आलं होतं किंवा लोकप्रतिनिधी वगैरे कोणी?
अजून कोणी नाही, कोणी कुत्र्यांनी विचारलं नाही, अजून पण नाही. आम्ही स्वतः स्थानिक रात्री आमच्या गावातला आहे ना एक सांडवा असतो का ओव्हरफ्लोचा, ओ फुटला, गावात पाणी शिरलं घाटशिरस गावामध्ये. आम्ही स्वतः ल- रात्री साडेतीन वाजता गावातल्या मुलांनी तीन जेसीबी आणून ते बंद केलं, तर आमचं गाव वाचले.
बर.
मग प्रशासनाला कोणाशी संपर्क वगैरे साधला नाही का तुम्ही?
आणि आज प्रश्न प्रश्न साधा कसा आहे, कोणतरी पाहिजे ना, कोणा कोणा संग बोलता? हम्म हे सारे ओढाओढीचे उत्तर आहेत. कोणी काही कोणी मदत करणे प्रशासनाचा आम्हाला उपयोगच होत नाही काही, कारण हे फक्त नावाला आहे, बाकी काही नाही. हे फक्त ना एक तर हे देवाची कृपा दृष्टी बेकार झाली, याचा फक्त खरोखर विचार करणार माणूस नाही कोणीवर, हे पण सांगतो तुम्हाला मी.
नुकसानीचे पंचनामे काही केले वगैरे जात नाही का प्रशासनाकडून?
आतापर्यंत पाचशे वेळेस पंचनामे करून गेले, पाच रुपये गाव भेटलेले नाहीत.
बर.
पाचशे वेळेस पंचनामे गेलेत, पाच रुपये भेटले नाहीत. आता तुमचे झाले ना वि- अधिवेशन झालं ना, मग बोंबाले मोठ्याने काय हे करतो ते करतो, काय दिलं कोणाला? दिलं का म्हणून सांगता ना.
बरं, मग आता आता काय मागणी करणार, शासनाने काय केलं पाहिजे?
मी काय म्हणतो, मागाव काय तुम्ही द्या ना, तुम्ही काय देता आम्हाला सांगा. आम्ही मागायला आम्ही आम आमच्या जमीन वगैरे व्यवस्थित करून द्या, आम्ही आमचं जेवढं नुकसान ते देऊ शकता तुम्ही, तुम्ही नाही देऊ शकत. मग तुम्हाला मागायच्या मला लाज वाटते, काय मागाव तुम्हाला?
नक्कीच आपण बघितलं तर एकंदरीत अं, जे शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान मात्र प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळत नसल्याची खंत शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे.
हं? घरदार राहिलं नाही, काही नाही राहिलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत मी प्रवीण सरोसे, letsupp Marathi, Ahilyanagar.